नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
उच्च शिक्षण आणि तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महात्मा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या विरोधात आज धुळे शहरात सर्व आंबेडकरी संघटनेसह सर्व पक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. राज्यामध्ये जेव्हापासून शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आलेले आहे, तेव्हापासून राज्यपाल व सरकारमधील काही मंत्री हे महापुरुषांच्याबद्दल जाणून बुजून आक्षेपार्ह विधान करीत आहेत. या वाचाळवीरांना तातडीने समज द्या आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांची राज्य सरकारने हकालपट्टी करा, अन्यथा आंबेडकरवादी संघटना कार्यकर्ते जशास तसे उत्तर देतील, असा गंभीर इशाराही या मोर्चाद्वारे देण्यात आला. धुळे शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या मोर्चाच्या वेळी बापू बागुल, नगरसेवक जितेंद्र सिरसाट, शशिकांत वाघ, शिवसेनेचे महेश मिस्त्री, अतुल सोनवणे, हिलाल माळी, राष्ट्रवादीचे रणजित राजे भोसले, महेंद्र सिरसाट, राज चव्हाण, शंकर खरात, बाबा हातेकर, अनिल दामोदर, योगेश इशी, किरण जोंधळे, डॉक्टर शरद भामरे, किरण गायकवाड, विशाल पगारे, किरण इशी, मुकेश खरात, आनंद सैंदाने, भैया पारेराव, सिद्धार्थ वाघ, विवेक नेतकर, सुगत मोरे, बापू भामरे, लोटन वाघ, नाना नेरकर, विनोद केदार, बबलू खरात, सुंदर भोई, पूनम सिरसाट, संघमित्रा बैसाने, कल्पना सामुद्रे, प्राध्यापक भाग्यश्री बैसाने, ॲडव्होकेट धनश्री बैसाने, सरोज कदम, नैना दामोदर, शारदा भामरे, निर्मला शिंदे, बबिता मोरे, अक्षरा नांद्रे आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देश का नेता बड़वा है. अरे, या राजसोबत करायचं का?
आणि जाणून बुजून या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवावी असं एक मंत्री बोलतो, लगेच दुसरा बोलतो, दुसरा बोलतो, तसं तिसरा बोलतो. म्हणजे महाराष्ट्रातले प्रथम फळीचे. अहो, शिक्षण मंत्री डायरेक्ट एकेरी शब्दामध्ये भीक मागायचा.
ज्योतिबा, महात्मा ज्योतिबा जे फुले होते, हे त्यावेळी हे लखपती नव्हते, करोडपती नव्हते, अब्जाधीश होते. त्यावेळेस त्यांनी 10-10 हजार रुपये जामीन दिला टिळकांना आणि त्यांना. त्यावेळी सोन्याचा भाव 8 ते 10 रुपये तोळा होता, ती 10 ग्रॅमचं नाही, 12 ग्रॅमचा. तेव्हा त्यांनी 10-10 हजारची जामीन दिली. आणि त्यांच्याविषयी असं जर बोलत असेल का स्वतःचा पाप लपवण्याकरता, ही जनता एवढी खुळी राहिली नाहीये. आपल्या माध्यमातूनही स्पष्ट इशारा देण्यात यावा, नाही तर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवल्याशिवाय राहणार नाही. बस हे. या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करून एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं हे अनैतिक सरकार आलं, त्या दिवसापासून यांनी महाराष्ट्राला अस्थिर करायचं काम केलेलं आहे. या सत्तेचे आणि सत्तेत बसलेल्या लोकांनी जाब विचारू नये म्हणून या सत्तेत बसलेले काही वांद्र, काही मंत्री, मला तर त्या शिक्षण मंत्र्यांनी, त्या चंपा राणीने आपल्या अकलेचा दिवाळा काढला का काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. वेळोवेळी सत्तेला कव्हर फायरिंग देण्याकरता राष्ट्रीय पुरुषांचे, महामानवांचे वेळोवेळी अपमान करताय. चंपाराणी, आता तर शाई फेकलेली आहे, यापुढे हिंमत असेल तर राष्ट्रीय पुरुषांचा अवमान करून दाखवा. अरे, शिवसैनिक आणि भीमसैनिक एकत्र आलेले आहे, तुम्ही काय आमच्या घरात घुसायची भाषा करता? तुमच्या दाराला माती राहू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि कर्मवीर भाऊराव पाटलाच्या बाबतीत भीक मागण्याचं विधान केलेलं आहे, त्यांनी संविधानिक पदावर राहून त्यांनी संविधानाची जी शपथ आहे ती मोडलेली आहे. आणि म्हणून मी प्रथम दर्शनी सांगतो की चंद्रकांत पाटलांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. एकनाथ शिंदे यांनी तात्काळ यांना मंत्रिपदावरून बडतर्फ करावं, यांना घरी पाठवावं, अशा पद्धतीची विनंती माझी आहे. या जिल्ह्यामधून सर्व पक्षीय प्रतिनिधींनी आज मोर्चा काढलेला आहे. आणि पुन्हा सांगतो, पुन्हा जर आंबेडकरीवादी लोकांच्या नादी लागला, चंद्रकांत पाटील असो नंतर राम कदम असो, यांची मात्र गय केली जाणार नाही. या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.